मित्रांनो, एक कुजबूज काल मंत्रालय परिसरात ऐकायला मिळत होती. बातमी खरं तर एक्सक्लुझिव्ह आहे, पण ती कोणी कन्फर्म करू शकत नसल्यानं कोणी चालवली नाही मेनस्ट्रीम मीडियामध्ये आणि मुळात ती फारशा लोकांपर्यंत पोचलेलीच नाही. आज आणि उद्या ठाण्यात नमो महारोजगार मेळावा आयोजित केला गेला. त्यामुळे शिवसेनेचे सारे जे शिलेदार आहेत ते या मेळाव्यासाठी ठाण्यात एकवटलेले आहेत. भाजपाकडून लोकसभा उमेदवार ठरवले जात आहेत, त्यांच्या याद्या केंद्रातून जाहीर केल्या जात आहेत. काँग्रेस एका वेगळ्याच विवंचनेत बुडालेली आहे. पण महाराष्ट्राचे जाणते नेते मात्र आपल्या उरल्या सुरल्या भग्न हवेलीच्या चिऱ्या पायथ्याची डागडुजी करण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसत आहे. मागेच मी एक शक्यता वर्तवली होती या आधारवडांबद्दल की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं व्यूहरचना करून अमेठी पाडलं, आता रायबरेलीवर लक्ष केंद्रित केलं आहे, तसंच ते बारामतीवरही लक्ष केंद्रित झालेलं आहे. बारामतीचा गड पाडायचा यासाठी त्यांनी अजितदादांना आपल्यासोबत घेतलं. आता पवार वर्सेस पवार अशा लढतीच्या शक्यतेवर शिक्कामोर्तब झालेलं असताना बारामती पडली तर काय? शरद पवारांच्या सोबतच supriya sule यांचं राजकारणही संपलेलं असेल. ते कुठल्याशा खाजगी संस्थेनं सलग चार वर्ष दिलेला संसदरत्न पुरस्कार हा काय बारामतीकरांकडून मतदान घडवायला पुरेसा नाही आहे. त्यासाठी रस्त्यावर उतरून काम करावं लागतं, संघटना बांधावी लागते, कार्यकर्ते जोडावे लागतात. तर हे सगळं अजितदादांनी सुप्रियाताईंना न विचारता सांगितलेलं आहे. पण supriya sule जर बारामतीसाठी कमजोर उमेदवार ठरत असतील तर त्याऐवजी खुद्द भीष्म पितामहांनाच हातात शस्त्र घ्यावी लागणार आहे आणि थोरले पवार बारामती लढवतील याची दाट शक्यता आहे. मग सुप्रियाताईंसाठी त्यांच्या सोयीचा वायनाड शोधायचा तर माढा लोकसभा आहेच. हा अंदाज मी दीड दोन महिने आधीच माझ्या एका व्हिडिओत वर्तवलेला आहे. त्याचं शीर्षक बहुधा असं होतं, पवार आपल्या आयुष्यातला पहिला पराभव पाहणार, अशा आशयाचं ते ते विवेचन होतं. पण मित्रो, बारामतीत असाही आणि तसाही पराभव पत्करायचा असेल तर पवार सजगतेनं मोर्चे बांधणीला लागणार हे नक्की होतं. त्यांना स्वतःच्याही विजयाबद्दल खात्री नसावी बहुतेक, यासाठी त्यांना dinner diplomacy करावी लागली हे आपण बघितले. पण तुम्ही म्हणाल पवारांच्या अवतरणाला देवेंद्रजींनी तर नम्र नकार कळवला होता आणि जेवणाचा बेत तर फिसकटला होता, मग कसले dinner diplomacy? खरंय, तुम्हाला हा प्रश्न पडणं स्वाभाविकच आहे. दुपारच्या भोजनाला लंच म्हणतात, मग हा असा काय dinner diplomacy वगैरे बोलतोय? C M D C M number एक, डी सी एम नंबर दोन यांना बारामतीच्या गोविंद बागेत दुपारच्या जेवणाचं निमंत्रण होतं. अगदी बरोबर, निमंत्रण दुपारच्याच जेवणाचं होतं, पण ते नाकारल्यानंतरही पवार हरले नाहीत. ते नुसते त्या कार्यक्रमाला निमंत्रणाशिवाय पोचले नाहीत, तर अजूनही बरंच काही घडलंय, त्यावरच मी आज बोलणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine.
मित्रो, परवा बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात जो नमो महारोजगार मेळावा झाला त्यात निमंत्रण नसताना sharad pawar आणि supriya sule थेट घुसल्या. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्येष्ठांचा मान राखण्याची संस्कृती असल्यानं पवारांना स्टेजवर योग्य तो मान सन्मान दिला गेला. पण पवार पोषित पत्रकारांनी, यूट्यूबर्सनी काल त्या घटनेवर असा काय जोरदार अहवाल सादर केला आहे की विचारता सोय नाही. चारी बाजूंनी नाकेबंदी करूनही शिंदे, फडणवीस आणि दादांना मात देत पवारांनी मैदान मारलं. आता हे मैदान कसं मारलं हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. पण त्यानंतर परवा अंधाऱ्या रात्रीत मुंबईत देवेंद्रजींच्या सागर बंगल्यावर sharad pawar सोबतीला फक्त सुप्रिया सुळेंना घेऊन, आपल्या विश्वासू वाहन चालकाला घेऊन पोहोचले होते आणि तिथं आपल्या घरी रात्रीच्या भोजनाच्या वेळेस आलेल्या एका ज्येष्ठ वयोवृद्ध नेत्याला न जेवता कसं पाठवायचं या विचारातून फडणवीसांनी पवार बापलेकीसह डिनर केला. dinner diplomacy ही इथून सुरू होते. या भोजनादरम्यान काय घडलंय किंवा खरंच अशी एकट्या एकट्यात ही भेट झाली आहे का, हे भोजन झालंय का, याबद्दल अद्याप खात्रीलायकरित्या काहीच सांगता येत नाही. पण काही वरिष्ठ पत्रकारांनी यावर स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे. अशी भेट झाली आहे आणि त्याबद्दल कमालीची गुप्तता पाळण्यात आलेली आहे. सागर बाहेरची गर्दी हटवण्यात आली होती आणि सागरवर फक्त काही विश्वासू लोकांव्यतिरिक्त इतर कोणालाच प्रवेश दिला गेला नव्हता. त्यामुळे sharad pawar फडणवीसांना जेवू घालता घालता फडणवीस जाहीररित्या न बदल्यानं थेट त्यांच्या घरी जेवायला गेले असावेत का, हे अनेकांना पडलेलं कोडं उलगडायला तसं सोपं आहे. कसं तर बारामती या एका जागेवरून आता संपलेल्या राष्ट्रवादीला कितीसा फरक पडणार आहे. राष्ट्रवादीला म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला कितीसा फरक पडणार आहे. पण बारामती लोकसभा हा पवारांच्या प्रतिष्ठेचा विषय बनला आहे. पवारांच्या प्रतिष्ठेचा, हे लक्षात घ्या. यात जसे शरद गोविंदराव पवार येतात, सुप्रिया शरद पवार सुळे येतात, तसेच अजित अनंतराव पवारही येतात. आता जर अजितदादांनी सुनेत्रा अजित पवारांच्या नावाची घोषणा केलेली आहे, याचा अर्थ हा सुनेत्रा पवारांच्याही प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. पण या सगळ्या पवारांमध्ये शरद पवारांची प्रतिष्ठा पणाला लागणं जास्त औत्सुक्याचं आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर जास्त परिणामकारक ठरणार आहे. सुप्रिया सुळेंचा पराभव किंवा शरद पवारांचा पराभव हा बारामतीतल्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातून sharad pawar पर्वाचा अंत ठरू शकतो. आज नव्वदीकडे वाटचाल करणाऱ्या पवारांची राजकारणातून संन्यास घेण्याची मानसिकताच तयार होत नाही, त्यांची इच्छाच होत नाही. त्यांना जसं सुप्रियाला माढ्यातून जिंकवून आणायचं आहे तसंच बारामतीत स्वतःसाठी सेफ पॅसेज तयार करून घ्यायचा आहे. यासाठी ते या भोजन डिप्लोमसीच्या फंदात पडले होते. पण बारामतीत नाही जमलं, तसं ते जमलंही नसतं, दादांनी टाळलं असतं जाणं. पण शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी हे एकत्र असताना पवारांना आपली मनोव्यथा देवेंद्रजींकडे मांडता आली नसती किंवा मग सपशेल शरणागती आणि मोदीजींचे हात बळकट करायला आम्हालाही बारामतीतून निवडून द्या आणि मला बी जत्रेला घेऊन चला असा पवित्रा घेतला गेला असता.
जे बारामतीत घडलं नाही, घडवता आलं नाही, ते कसंही करून आटोपायचं यासाठी परवा रात्री म्हणे थोरले पवारसाहेब सुप्रिया सुळेंना सोबत घेऊन बामणी कावा करणाऱ्या फडणवीसांच्या दारी हजर झाले असं वृत्त आहे. कोणत्याही सूत्रांचा ठोस हवाला नसताना मी तरी का या बातमीवर बोलतोय असं तुम्हाला वाटत असेल, पण हे असंच काही घडलं असावं अशी दाट शक्यता आहे. किमान परवा रात्री सागरवरच्या लगबगीवरून आणि त्या परिसरातल्या ट्रॅफिक कंट्रोलच्या सूचनांवरून, त्या सूचना बरंच काही सांगून जातात. याबद्दल ज्यांना सुगावा लागला होता त्या लोकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, पण ही खबर खरी असण्याच्या दाट शक्यता आहेत, कारण सध्या महाराष्ट्रातलं राजकारण ज्या दिशेनं वाटचाल करू लागले, एकदा का देवेंद्रजींचा ग्रीन सिग्नल मिळाला की बारामती कोणी लढायची हे ठरवता येईल, इतका साधा सोपा विचार यामागे आहे. सुप्रियाताई जर माढ्यातून लढणार असेल तर मग कोपराला गूळ लावलेल्या महादेव जानकरांचं काय होणार हे बघणंसुद्धा मोठं रंजक असणार आहे. त्यावरही पुढच्या एपिसोडमध्ये नक्कीच बोलू. तुर्तास इथेच थांबतो, पण एक सांगतो, बारामतीत आग लागलेली आहे आणि त्यातूनच ही सगळी dinner diplomacy, भोजन डिप्लोमसी, भिक्षांदेही करत सागर बंगल्यावरती पवार आणि सुप्रियाताई, हे सगळं चित्र कल्पनेपलीकडचं आहे, अकल्पनीय आहे, अनाकलनीय आहे. त्याचाही उलगडा होईल, बघूया. मगाशी म्हणालो तसा तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.